श्रेया घरात येते आणि आईला मिठी मारते. तिला आनंदात बघून आई तिला विचारतात, आज खूप हॅपी आहे श्रेया, काय झालं? मुलगा आवडला का? नाही गं आई, काही नाही. आणि ती रूममध्ये निघून गेली. फ्रेश होऊन गॅलरीमध्ये बसली आणि सार्थकचा विचार करू लागली. तिला त्याचे क्षण आठवत होते आणि तिच्या चेहऱ्यावर गोड हसू येत होतं. तोच तिचा मोबाईल वाजतो. ती पाहते तर सार्थकचा मेसेज असतो. हॅलो, दहा मिनिट झाले पोचलो. तू काय करतेय? मी बसले आहे तुमचा विचार करत. श्रेया खरं तर मला पण तुझी खूप आठवण येते. मला पण तुमची खूप आठवण येते, कारण कोणाच्या तरी प्रेमात वेडा झालोय मी. श्रेया तो वेडा कोण आहे गं? आहे एक वेडा. श्रेया आता माझ्याकडून राहवलं जात नाहीये, मी येतोय तुला भेटायला. लव्ह you आणि बाय. अरे देवा, खरंच येताय भेटायला हे. इकडे श्रेयाला टेन्शन येतं की आताच तर ऑफिसवरून आले, आता पुन्हा बाहेर कसं जायचं? ती कामूला कॉल करते आणि तिला विचारते, घरी आहे का गं कामू? हो मी घरी आहे, पण तुला आज माझी आठवण कशी आली गं? अगं सहज फोन केला, ते म्हणजे मला मदत पाहिजे आहे तुझी. कामू तिला चिडवत, मदतीच्या वेळेला बरी सापडते गं मी तुला. तू आता माझ्या घरी येतेस का प्लीज? श्रेया काही प्रॉब्लेम नाही आहे ना? अगं तसं काही नाही आहे, तू ये लवकर घरी आणि घरी आल्यावर आईसमोर बोलू नकोस मी तुला फोन करून बोलावलं आहे म्हणून. श्रेया तुझं मला काही कळत नाही, काय सुरू आहे तुझ्या मनात तर. आता तू विचार करत बसू नकोस आणि ये पटकन. हो आलेच. तोपर्यंत श्रेया सार्थकला मेसेज करून एक जागा सांगते, तिथे भेटायला या म्हणून. तोच कामिनी तिच्या घरी येते. तोच श्रेया पण तिच्या रूममधून बाहेर येते आणि म्हणते, चल कामू, तुला डॉक्टरकडे जायचं आहे ना? श्रेयाचे बोलणे आईच्या कानावर पडतात आणि त्या कामिनीला विचारतात, काय गं, काय झाले तुला? कामिनी गोंधळून श्रेयाकडे पाहते. श्रेया तिला डोळ्यांनी इशारा करते. कामू जे समजायचं ते समजते आणि सांगते, काकू माझं डोकं दुखत आहे. आणि त्या बाहेर येतात. कामू श्रेयाला फटका देत आणि काय गं, काकूंशी खोटं का बोललीस? अगं थांब थांब सांगते सगळं. आणि ती सार्थक आणि तिच्याबद्दल सगळं सांगते. कामिनी तर एकदम शॉक होते आणि जोरात ओरडत म्हणते, श्रेया तू प्रेमात पडली आहेस आणि ते पण तुझ्या बॉसच्या. श्रेया तिला फटका मारत, जरा हळू बोल ना, आजूबाजूचे लोक पाहत आहे ना. आणि काय गं, मी नाही का प्रेम करू शकत कुणावर? त्या बोलत बोलत येत असतात. सार्थक आधीच तिथे पोहोचला होता. या दोघं पण तिथे पोचतात. श्रेया तर सार्थककडे भान हरपून पाहत असते, कारण टी शर्ट आणि जीन्समध्ये खूप हँडसम दिसत होता तो. तिने त्याला असं कधी पाहिलं नव्हतं. तो ऑफिसमध्ये फॉर्मल कपड्यांमध्येच येत होता. तो श्रेयाजवळ येत होता आणि तिला भानच नव्हतं. त्याला तिचं हसू येत होतं. कामिनी श्रेयाकडे पाहते तर तिचं लक्ष नसतं. कामिनी तिला धक्का देते, ती भानावर येते. तोपर्यंत सार्थक त्यांच्याजवळ आला होता. हॅलो श्रेया. तिने पण हसून हॅलो केलं. सर, ही माझी लहानपणीची मैत्रीण कामिनी. कामिनी पण त्याला हाय जिजू म्हणते. श्रेया तर तिच्याकडे मोठे डोळे करून पाहते. कामिनी श्रेयाकडे पाहत तिला चिडवत म्हणते, अगं आता जिजू आहे तर जिजूच म्हणणार ना मी. तो सार्थक कामिनीला म्हणतो, मला आवडेल जिजू ऐकायला, तू मला जिजूच बोल. सार्थक त्या दोघांना एका शॉपमध्ये घेऊन जातो. कामिनी नाटक करत कुणाला तरी फोन लावते आणि त्यांना सांगते, तुम्ही पुढे जा, मी आलेच. श्रेयाला समजतं ती नाटक करत आहे, पण ती काही बोलत नाही. ते दोघं अशा ठिकाणी बसतात जिथे जास्त कोणी येत नव्हतं.
सार्थक तिचा हात पकडून म्हणतो, श्रेया मला तुझी घरी खूप आठवण येते गं. तुझ्यापासून लांब नाही राहवत मला. आपण लग्न करायचं का? चल आताच लग्न करूया. तो आनंदाच्या भरात बोलत होता. त्याच्या बोलण्यात तिला हसू येतं. अगं हसतेस काय? मी काय मस्करी नाही करत आहे, मनापासून बोलतोय. सर तुम्ही हे काय बोलताय? सार्थक तिचे गाल ओढत म्हणतो, मग कसे बोलायला पाहिजे तूच सांग मला. श्रेया बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहते. आता तर अजूनच क्यूट दिसते तू. आणि ते दोघं हसतात आणि ते गप्पा मारत असतात. सर मी तुम्हाला माझ्या फॅमिलीबद्दल सांगितले, पण तुम्ही तुमच्या फॅमिलीबद्दल नाही सांगितलं. तसं कधी कधी नकुलदादाच्या तोंडून ऐकलं आहे तुमच्या फॅमिलीबद्दल. सार्थक हसत म्हणतो, अच्छा तर मॅडमला तिच्या सासरच्या माणसांबद्दल जाणून घ्यायचं आहे. तुझ्या सासरी तुझे होणारे सासू सासरे, एक नणंद आणि तुझा नवरा आहे. आणि तुझ्या सासरची मंडळी खूप कूल आहेत. काहीही काळजी करायचं काम नाही. पण आता सध्या तरी फक्त सासू सासरे आणि तुझा नवरा आहे. तुझी नणंद बाहेर शिकते आणि ती स्वभावाने कशी आहे हे तुला तिला भेटल्यानंतरच कळेल. सार्थक बोलत होता आणि ती ऐकत होती, पण तिचे डोळे काठोकाठ भरून आले होते. कारण तिला एवढं चांगलं घर मिळणार होतं. तिने तर कधी असं विचारच केला नव्हता की तिला एवढं चांगलं कुटुंब मिळणार आहे म्हणून. तिचे भरलेले डोळे पाहून सार्थक तिचा हात पकडून तिला म्हणतो, डिअर अजिबात काळजी करू नकोस. तुला आपल्या घरी कुठलाच त्रास होणार नाही आणि मी आहे ना, तुला कधी त्रास होईल असं वागणार नाही. तुझी खूप काळजी घेईल, तुला प्रेमाने जपेल. श्रेयाने पटकन त्याला मिठी मारली. तो पण तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत तिला शांत करू लागला. श्रेया आता मी तुझा होणारा नवरा आहे तर मला हे सर म्हणायचं बंद कर. श्रेया त्याच्याकडे पाहत म्हणते, मग काय बोलायचं? अगं नावाने हाक मार मला. श्रेया लाजून लाल होते आणि त्याच्याकडे पाहत त्याला सार्थक म्हणते. सार्थक त्याच्या हृदयावर हात ठेवत म्हणतो, आय हाय तुझ्या तोंडून माझं नाव ऐकून किती छान वाटलं. श्रेया हसून, हो का? आणि जिने नाव घेतलं ती? ती तर खूप स्वीट आहे. श्रेया तर अजून लाल होते. तोच कामिनी येते आणि तसा सार्थक ऑर्डर करतो. ते मस्त कॉफी पितात. कामिनी श्रेयाकडे पाहत म्हणते, आता जायचं ना घरी? नाही तर काकू मला बघायला हॉस्पिटलमध्ये येतील. सार्थकला काही कळत नाही. कामिनी त्यांचा गोंधळलेला चेहरा बघून त्याला सगळं सांगते. त्याला पण हसू येतं. त्याला हसताना बघून श्रेया त्याला म्हणते, हसताय काय? हे सगळं तुमच्यामुळे. आईला तसं सांगावं लागलं. सार्थक तिच्याकडे पाहत म्हणतो, मी फक्त म्हटलं मी तुला भेटायला येतो आणि तू पण एका शब्दावर आलीस. श्रेया लाजत, नाही ते असंच. असंच म्हणजे कसं गं? आणि ते दोघं एकमेकांकडे भान हरपून पाहत होते आणि कामिनी त्या दोघांकडे आणि म्हणते, तुम्हाला बघून आता मला पण असं वाटतंय की एक बॉयफ्रेंड पटवावा लागेल. सार्थक भानावर येत, ए मी तिचा बॉयफ्रेंड नाहीये, लवकरच तिचा नवरा होणार आहे. कामिनीला अजूनच आनंद होतो आणि इकडे श्रेया लाजत असते. कामिनी तिला म्हणते, चल निघूया मॅडम. कामू तू पुढे हो, मी आलेच. बरं जाते, पण लवकर ये. हो कामिनी. गेल्यावर सार्थक तिला गिफ्ट देतो. श्रेया त्याच्याकडे पाहत म्हणते, काय आहे? सार्थक हसत म्हणतो, तूच ओपन करून बघ. ती ओपन करते तर त्यात सुंदर अशी रिंग असते. तिला रिंग खूप आवडते. श्रेया ती रिंग त्याला देते आणि तिचा हात पुढे करते. सार्थक पण तिला रिंग घालतो आणि तिच्या हातावर किस करतो. श्रेया लाजून खाली पाहते.
बरं चल निघूया, नाहीतर कामिनी येईल बोलवायला. आणि ते बाय बोलून निघून जातात. या दोन्ही पण घरी येत असतात. श्रेयू, मी खूप हॅपी आहे तुझ्यासाठी, कारण तुला खूप प्रेम करणारा नवरा मिळाला. तुला जिजू खूप हॅपी ठेवतील. कामिनीचं बोलणं ऐकून श्रेयाला पण बरं वाटतं. असंच बोलत बोलत त्या घरी येतात. असेच दिवस जात होते. दोघांचं प्रेम तर फुलत होतं. दोघं पण खूप हॅपी असतात. एकमेकांची काळजी घेत असतात. त्यात त्यांना खूप आनंद मिळत होता. सार्थक तिला सांगतो, तुझ्या सासू सासऱ्यांचा लग्नाचा वाढदिवस येत आहे, तर आपल्याला पार्टीची तयारी करावी लागेल. आणि तो तयारीला लागतो. श्रेया पण त्याला मदत करत असते. सगळं काही त्याच्या आईबाबांच्या आवडीचं केलं होतं. सार्थक काम करत असताना त्याला काहीतरी आठवतं आणि तो श्रेयाला केबिनमध्ये बोलवतो. श्रेया केबिनमध्ये येते. तो तिच्याकडे पाहत म्हणतो, श्रेयू तुझं काम कंप्लीट करून घे, आज दुपारी आपल्याला बाहेर जायचं आहे. पण बाहेर कुठे जायचं आहे ते नाही सांगू शकत कुठे जायचं आहे ते. जा तुझं काम कंप्लीट कर. श्रेया पण तिचं काम कंप्लीट करत असते. सार्थक तिच्याजवळ येतो आणि तिला बाहेर घेऊन जातो. ती त्याला विचारत असते पण तो काही सांगत नाही. काही वेळाने त्याची गाडी एका मॉलजवळ थांबते. तिला समजतं तो का घेऊन आला असेल ते. ते दोघं आत येतात आणि आईबाबांसाठी गिफ्ट घेतात. सार्थक तिच्याकडे पाहत म्हणतो, तुझ्या सासू सासऱ्यांसाठी गिफ्ट घेतलं, आता त्यांच्या मुलासाठी आणि सुनेसाठी घेऊया. श्रेया त्याच्याकडे पाहत म्हणते, अहो मला नाही घ्यायचं, तुम्ही घ्या. सार्थक तिचा हात पकडतो आणि तिला घेऊन जात म्हणतो, स्वीटी तू नाही म्हटली तरी मी तुला घेऊन देणार आहे. सार्थक त्याच्या आवडीचा ड्रेस तिला घेऊन देतो. बाहेर खाऊन तिला घरी सोडतो. उद्या पार्टी असते. पार्टी खूप मोठ्या हॉटेलमध्ये असते. सगळं काही त्याच्या आईबाबांच्या आवडीचं केलं होतं. नकुलने पण खूप मदत केली होती. हॉलमध्ये ठिकठिकाणी त्यांचे फोटो लावले होते. त्यांच्या आईबाबांची एंट्री होते. ते दोघं तर भान हरपून त्यांचे फोटो पाहत येत असतात आणि सार्थक त्यांच्या आईबाबांना पाहत होत असतो. तोच श्रेया त्याच्या शेजारी जाऊन उभी राहते. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो तिला पाहतच राहतो. त्याने घेऊन दिलेल्या ड्रेसमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. ती सार्थकला तिच्या हाताच्या कोपरने धक्का देते तसा तो भानावर येतो. सार्थक केसांमधून हात फिरवत म्हणतो, ब्युटिफुल स्वीटी, चल तुला तुझ्या सासू सासऱ्यांची ओळख करून देतो. श्रेया नर्व्हस होती पण नॉर्मल राहायचा प्रयत्न करत होती. सार्थक तिची ओळख करून देतो. श्रेया त्यांना शुभेच्छा देते आणि त्यांना नमस्कार करते. ते दोघं पण तिला आशीर्वाद देतात. सार्थकची आई तिच्याकडे पाहत म्हणते, खूप सुंदर सूनबाई आहे माझी, आम्हाला खूप आवडली. श्रेया तर शॉक होऊन सार्थककडे पाहते. सार्थक हसत असतो. तो डोळे मिचकावत म्हणतो, सरप्राईज, कसं वाटलं? श्रेयाला तर काय बोलावं काही कळतच नाही. ती लाजून खाली पाहत असते. सार्थकची आई तिचा हात हातात घेतात तशी ती त्यांच्याकडे पाहते. त्यांनी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला तसे तिचे डोळे भरून आले. तसे आईने तिला मिठीत घेतलं. तिला खूप छान वाटत होतं. आनंदाश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. त्या तिला रडू नको म्हणतात. तिला मिठीतून बाजूला करत तिचे अश्रू पुसतात. तोच आवाज येतो, तुम्ही तर आधीच फिक्स करून टाकलं, मला विचारलं पण नाही.
सगळे आवाजाच्या दिशेने बघू लागले. नकुलसोबत एक मुलगी उभी असते आणि ती बोलत होती. ती म्हणजे सायली, सार्थकची बहीण. ती रागाने आईबाबांकडे पाहत असते. मला नाही सांगितलं तुम्ही? सार्थक तिला समजवायला जाणार. ती त्याचं काही ऐकत नाही आणि त्याला म्हणते, तू माझ्याशी बोलू नकोस. आणि सायली आईबाबांजवळ जाते आणि त्यांना मिठी मारून शुभेच्छा देते. आज खूप दिवसानंतर ती आली होती. सगळे खूप हॅपी होते. सार्थक, नकुल आणि तिची नोकझोक चालू असते. श्रेया फक्त पाहत असते. सायली आईकडे रागाने पाहत म्हणते, काय गं आई, तुझी सूनबाई तू पसंत केली आणि तुझ्या मुलीला काही सांगितले नाही. अगं सायली, मी पण श्रेयाला आजच भेटले गं. ते काही असो आई, मला नाही आवडली तुझी सूनबाई. मी तर दादासाठी दुसरी मुलगी पाहिली आहे. सायली कशी आहे हे सगळ्यांना माहिती असतं म्हणून तिचं टेन्शन न घेता पाहुण्यांना भेटत असतात. इकडे मात्र श्रेया नाराज असते. तिला खूप वाईट वाटत होतं सायलीचं बोलणं ऐकून. ती तिचे अश्रू लपवण्याचा प्रयत्न करत होती. सार्थकचं मात्र लक्ष श्रेयाकडे असतं. तो सायलीला म्हणतो, प्लीज आता नको रडवू माझ्या बायकोला. दादा, तू तर लग्नाआधीच बायकोची काळजी घेतो आहेस. श्रेया चमकून त्यांच्याकडे पाहते. तर ते तिघे हसत असतात. सायली श्रेयाला म्हणते, वहिनी घाबरू नकोस, मी तर मस्करी करत होते तुझी. कारण मला नकुलदाने तुमच्याबद्दल सगळं काही येताना सांगितलं. आणि वहिनी मला तू खूप आवडली. शेवटी माझ्या दादाची चॉईस आहे. आणि सायली श्रेयाला मिठी मारते. आता श्रेयाचा चेहरा पण खुलतो आणि ती पण हसून सायलीला मिठी मारते. वहिनी तुला अजून त्रास दिला असता तर तुझ्या नवऱ्याने माझा ठेचा केला असता. सायली सार्थकला चिडवत म्हणते. सार्थक तिला फक्त मारायची ॲक्टिंग करतो तसे ते हसू लागतात. सायली आणि श्रेया खूप गप्पा मारत असतात. ए वहिनी सॉरी, मगाशी मी तुझी मस्करी केली, तुला वाईट नाही ना वाटलं? श्रेया हसून, आधी वाईट वाटलं होतं पण आता नाही. सायली श्रेयाला म्हणते, वहिनी मला तुला काहीतरी सांगायचं आहे. ते ऐकून तू माझी मदत करशील का? बरं सांग, काय सांगायचे आहे? मी नक्की करेल तुझी मदत. त्यांचं बोलणं चालू असतं आणि इकडे सार्थक चोरून चोरून त्यांच्याकडे पाहत असतो. काही वेळाने त्या शांत बसतात, काही बोलत नाही. तोच तिथे सार्थक येतो आणि विचारतो, काय झालं, तुम्ही बोलत का नाहीये? तरी त्या शांतच असतात. तोच सार्थकला कोणीतरी बोलावतं म्हणून तो निघून जातो. नंतर येतो तर या दोघी पण तिथे नसतात. सार्थक पुन्हा दुसऱ्या कामात अडकतो. काही वेळाने केक कटिंग होतो. सगळे जेवण करतात आणि शुभेच्छा देऊन घरी जात असतात. आता हॉलमध्ये फक्त सार्थकची फॅमिली, नकुल आणि श्रेया होत्या. नकुल तू यांना घरी घेऊन जा, मी श्रेयाला सोडून येतो. सायली सार्थकचा हात पकडत म्हणते. दादा वहिनीला नकुलदा सोडेल. आज मी किती दिवसांनी आली आहे, मला तुझ्यासोबत यायचं आहे. सायलीला आई बाबा पण समजावतात की सार्थकला जाऊ दे श्रेयासोबत, पण ती ऐकत नाही. सायली श्रेयाला विचारते, वहिनी तू जाणार का नकुलदासोबत? श्रेया पण हसून हो म्हणते. एक एक करून ते पण बाहेर आले. आता आतमध्ये फक्त सार्थक आणि श्रेया होते. सार्थक तिच्या जवळ येतो आणि तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, स्वीटी सॉरी, मी नाही येऊ शकत तुझ्यासोबत.
अहो तुम्ही नाराज का होत आहात? मी जाते नकुलदासोबत. सायली पण किती दिवसानंतर आली आहे, तुम्ही जा तिच्यासोबत. श्रेया त्याला पटकन मिठी मारते आणि thank you म्हणते. अहो खूप thank you. आज तुमच्यामुळे मला एवढी प्रेमळ फॅमिली भेटली. मी खूप हॅपी आहे. बरं चला, नाहीतर सायली येईल आणि मला म्हणेल काय गं वहिनी, आता तरी सोड माझ्या दादाला. तसे ते दोघं हसतात आणि बाहेर येतात. श्रेया सगळ्यांना भेटून नकुलसोबत जाते. नकुल तिच्याकडे पाहत, आज माझी बहिणाबाई खूप हॅपी असेल ना तिच्या सासरच्या लोकांना भेटून? हो दादा, मी खूप हॅपी आहे. सायलीच्या बोलण्याने घाबरली होती, पण सायली पण खूप कूल आहे. हो, ती आहेच तशी, पण स्वभावाने खूप चांगली आहे. असंच गप्पा मारत ते श्रेयाच्या घराजवळ पोहोचतात. तोच तिला कामिनी दिसते. श्रेया तिला आवाज देते, कामू कामू. कामिनी श्रेयाजवळ येते. कामिनी तिला विचारते, कशी झाली पार्टी? जुजूने मला पण इन्व्हाइट केलं होतं, मी येणार होते पण आमच्याकडे गेस्ट आले. कामिनी बोलताना नकुलकडे पाहते. श्रेया तिची ओळख नकुलसोबत करून देते. कामिनी त्याला दादा म्हणते. तसं नकुल बारीक डोळे करून तिला म्हणतो, ए बाई, मी काही दादा नाहीये, मी फक्त या बहिणाबाईचा दादा आहे. कामिनी हसून त्याला हॅलो करते. तो पण तिला हॅलो बोलतो. काही वेळ गप्पा मारतात आणि नकुल त्या दोघींना बाय बोलून निघून जातो. श्रेया आणि कामिनी तिथेच बाकावर बसतात आणि बोलत असतात. श्रेया तिला सगळं काही सांगत असते. कामिनी पण तिच्यासाठी हॅपी असते. तिला आता भीती असते तिच्या आईबाबांची, लग्नासाठी परमिशन देतील की नाही याची. काही वेळाने त्या घरी निघून जातात. श्रेयाला आज ऑफिसला लवकर जायचं होतं म्हणून ती तिचं आवरून ऑफिसला निघून जाते आणि तिचं काम करायला लागते. तोच नकुल येतो आणि तिचा हात पकडून तिला कॅन्टीनमध्ये घेऊन जातो. दोघं मस्त गप्पा मारत चहा पित असतात. आज नकुलचा मूड बघून श्रेया त्याला म्हणते, दादा मी तुला काही विचारलं तर राग नाही ना येणार? नकुल हसत म्हणतो, विचार बहिणाबाई, मला नाही राग येणार. आणि तुझा तर अजिबात नाही. दादा तू एकटाच आहे की तुला गर्लफ्रेंड आहे? नकुल बारीक डोळे करून तिच्याकडे पाहत म्हणतो, आज माझ्या बहिणाबाईला हा प्रश्न कसा पडला? दादा असाच, तू सांग ना. ताई साहेब, मी एकटाच आहे, मला कुणी गर्लफ्रेंड नाहीये. श्रेया हसून, वा मस्त. कारण मी माझ्यासाठी एक वहिनी शोधली आहे. नकुल शॉक लागल्यासारखा मोठ्याने काय म्हणतो, कोण? कोण आहे ती? काय करते? एक ना एक प्रश्न तिला विचारतो. अरे दादा जरा थांब, खरं तर कालच आपण तिला भेटलो. नकुल आठवत, काल कुणाला भेटलो आपण? काल तर मी तुझ्या मैत्रिणीला भेटलो होतो, कामिनीला. तू तिच्याबद्दल तर नाही ना विचार करत आहे? श्रेया हसून मान हलवते आणि हो म्हणते. दादा खूप चांगली आहे रे कामिनी, तुझी खूप काळजी घेईल. नकुल श्रेयाला रागावून म्हणतो, श्रेया तू असा विचार करतेस पण कामिनीविषयी माझ्या मनात काहीच नाहीये. अरे दादा तू तिला समजून तर घे, हळूहळू ती पण आवडेल तुला. अगं पण. अरे तू तिला समजून तर घे, खूप चांगली आहे ती. हे बघ श्रेया, मी तुझं सगळं ऐकतो पण ही गोष्ट ऐकणार नाही. आणि तो निघून जातो. श्रेया पण जास्त विचार न करता डेस्कजवळ येते आणि तिचं काम करू लागते. इकडे नकुल खूप अस्वस्थ असतो. असाच दिवस निघून जातो. श्रेयाला अजून पण नकुलसोबत त्याच विषयावर बोलायचं असतं. ती त्याच्या केबिनमध्ये जाते तर तो मीटिंगसाठी बाहेर जात होता. त्याला माहिती असतं श्रेया काय बोलणार आणि ती बोलायच्या आधी म्हणतो, श्रेया मला खूप महत्त्वाची मीटिंग आहे, मी जातो आहे.
आणि तो निघून जातो. त्याचं इग्नोर करणं श्रेयाला समजतं. तोच तिथे सार्थक येतो. तिला विचारात बघून सार्थक म्हणतो, काय गं कुठे हरवली? नाही काही नाही. बरं नकुल आला नाही का अजून? आला होता पण महत्त्वाची मीटिंग आहे तर गेला. अच्छा बरं चल आपण काम करूया. आणि ते पण त्यांचं काम करायला लागतात. संध्याकाळी श्रेया ऑफिसमधून घरी येते. फ्रेश होऊन जेवायला बसते. आई बाबा एकमेकांना तिच्या गुपचूप काहीतरी सांगत असतात. ती बाबांकडे पाहत म्हणते, तुम्ही असे का बोलत आहात, मला पण सांगाल का? तोच बाबा तिच्याकडे पाहत म्हणतात, श्रेया तुझ्यासाठी एक स्थळ आलं आहे, खूप चांगलं आहे स्थळ. श्रेया जेवायचे थांबते आणि काही न बोलता रूममध्ये निघून जाते. रडत रडत सार्थकला फोन लावते. सार्थक फोन उचलतो आणि हॅलो हॅलो बोलत असतो, पण तिचे शब्द काही फुटत नाही. स्वीटी काय झालं, तू बोलत का नाहीये? तो श्रेया बोलायला लागते आणि त्याला सगळं सांगते. सार्थक पण तिला समजावत म्हणतो, अगं तू मुलाला बघून तर घे, तुला बघायला काय प्रॉब्लेम आहे, तू कुठे हो सांगणार आहे त्याला? आणि तू काळजी करू नको, मी आई बाबांना तुझ्या घरी घेऊन येईल. आता श्रेया शांत होते आणि सार्थकचं ऐकते. काही वेळ बोलतात आणि फोन ठेवतात. श्रेयाची आई तिच्या रूममध्ये येते. त्या श्रेयाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, बाळा नाराज आहेस का? नाही गं आई. मग त्या मुलाला तुला भेटायला काही प्रॉब्लेम आहे का? एकदा भेट त्याला, बोल त्याच्याशी. आई मी तुमच्यासाठी भेटेल त्याला, पण मला मुलगा नाही आवडला तर तुम्ही जास्त मागे नाही लागणार ना? नाही लागणार मागे, तुला जो मुलगा पसंत पडेल त्याच्यासोबत तुझं लग्न फिक्स करू, मग तर झालं ना? ती पटकन आईला मिठी मारते. मग कधी येणार आहे तो मुलगा? अगं रविवारी येणार आहे. आता श्रेया तयार झाली म्हणून आई बाबा हॅपी होते. दुसऱ्या दिवशी सार्थकला यायला उशीर होतो. श्रेया त्याची वाट पाहत असते. श्रेयाला मागच्या वेळेला ज्या मुलाने त्रास दिला होता तो मुलगा तिच्याकडे खूप घाणेरड्या नजरेने पाहत होता. श्रेया जाम घाबरली होती. तोच सार्थकची गाडी येते आणि ती पटकन आत बसते. तिच्याकडे बघून सार्थक तिला विचारतो, पण ती काही सांगत नाही. असेच बोलत बोलत ऑफिसला पोहोचतात. ऑफिसला आल्या आल्या श्रेया नकुलच्या केबिनमध्ये जाते आणि पुन्हा कामिनीचा विषय काढते. तो ऐकून न ऐकल्यासारखा करतो. पण आज श्रेया मनात ठरवते, आज नकुलकडून सगळं जाणून घेऊ. त्याला पुन्हा पुन्हा विचारत असते. आता मात्र नकुल चिडतो आणि म्हणतो, मी कामिनीवर प्रेम करू शकत नाही. पण का दादा, ती किती चांगली आहे, एकदा विचार करून बघ. प्लीज श्रेया, मला समजून घे. मी घेईल समजून, पण तू मला आधी सांग, तू का नाही म्हणतोय? मी सांगतो तुला, पण तू कुणाला नाही सांगणार. नाही सांगणार कुणाला. श्रेया, मी ज्या मुलीवर प्रेम करतो तिचं नाव सायली आहे. ती म्हणजे तुझी नणंद. आम्ही खूप प्रेम करतो एकमेकांवर, पण अजून ही गोष्ट सार्थकला मी सांगितली नाही. कदाचित त्याला आवडणार नाही आणि मला मित्र म्हणून सार्थक हवा आहे आणि बायको म्हणून सायली. पण मला समजत नाही मी सार्थकला कसं सांगू. पण एके दिवशी मीच तिला सांगितलं की आपलं नातं एवढ्या पुरती आहे, मला तू आणि सार्थक दोन्ही पाहिजे आहे. पण ती ऐकायला तयार नव्हती आणि मी तिला सांगितलं की मी तुझ्यावर प्रेम नाही करत. तिला माहिती होतं मी तिच्याशी खोटं बोलत आहे ते. तिला खूप वाईट वाटलं, कारण ती माझ्याशिवाय दुसऱ्याचा विचार करणार नाही हे मला माहिती होतं. आणि तिने माझ्यापासून लांब जाण्याचा निर्णय घेतला आणि ती बाहेर शिकायला गेली.
मी अजून पण तिला मिस करतो आणि ती पण मिस करते मला. हे बोलताना नकुलच्या डोळ्यात पाणी आलं. श्रेया नकुलजवळ जाणार तोच तिला सार्थक दिसला. त्याने सगळं बोलणं ऐकलं होतं. त्याला खूप राग आला होता. तो काही न बोलता निघून गेला. बघूया पुढील भागात काय होतं. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.